Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
प्लास्टिकच्या साठ्याविरोधात माणगाव नगरपंचायतची धडक कारवाई. 4.5 टन प्लास्टिक मुद्देमाल जप्त. या कारवाईनंतर अनेक व्यापाऱ्यांचे धाबे दणाणले. दीपक दबके, माणगाव. प्लास्टिक पिशव्यांवरील शासनबंदीची कठोर अंमलबजावणी करत माणगाव नगरपंचायतीने सोमवारी दुपारी कचेरी रोड येथील पवन जनरल या प्लास्टिक पिशव्या विक्रेत्याच्या घाऊक गोडाऊनवर अचानक धाड टाकून सुमारे 4.5 टन प्लास्टिक पिशव्या जप्त केल्या. या कारवाईमुळे शहरात एकच खळबळ उडाली. माणगाव शहरात प्लास्टिक साठा विरोधात माणगाव नगरपंचायतची धडक कारवाई करण्यात आली. यामध्ये लाखोंचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला. माणगाव कचेरी रोड येथे असणाऱ्या गोडाऊनवर माणगाव नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संतोष माळी यांच्यासह नगरपंचायत पथकाने ही कारवाई केली. यामध्ये सर्व प्रकारच्या प्लास्टिक पिशव्या, disposable plastic, thermocol cup, plates, bowl, चमचे, डिश असा सर्व मुद्देमाल जप्त केला आहे. त्याचप्रमाणे त्याच्यावर राज्य सरकारनं बंदी लागू केली आहे. मात्र नियम मोडून प्लास्टिक वापरणाऱ्यांवर आणि साठा करणाऱ्यांवर कारवाई करून दंडात्मक रक्कम वसुली जाते. या कारवाई अंतर्गत अनेक ठिकाणी थेट गोडाऊन, दुकाने, फळ विक्रेते छापे टाकले जात असून प्लास्टिक पिशव्यांचा पुनर्वापर रोखण्यासाठी प्रशासनाकडून कडक पावले उचलली जात आहेत.